इकडं काढ.
कोण पडला तर बघ. दगडा.
सोडत नाही.
नाही. काय झालं? या लफडा झालं की बा. काय इथंच झालं पाहिजे किंवा गावात झाला पाहिजे.
येणार नाही, येताना बघूया. Deep forest.
Trip म्हणजे काय माहित नाही, गाडी ओढायचं म्हणजे ओढायचं. मामा मस्त video करायला सगळेजण यायचं म्हटलं, ह्यो आणि जाऊन इथं थांबलाय गेट कडे. काय काय सांगणार काय घंटा आता. ए चढली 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 मामा, चढली गाडी.
रायडर येणार.
कमॉन. अरे रे ए, आ, आ, ए लवकर लवकर लवकर, आ, उडली गाडी. कोणी उडला बघ.
म्हणजे काय नवीन गाडी घेऊन इकडे येतो म्हणून हे करायला काय की ते लवकर लागलं गाडी घेऊन येतो.
अरे अरे हो हो.
चला रे आम्ही पण
जाताना टाइम लागते, येताना लवकर.
किलोमीटर.
हे काय हे तळाव गेला की गेलो की. जेव्हा येईल संकट तेव्हा हरिनाम बोला.
थांब थांब, आता स्टार्ट.
ब्लर दिसतंय काय? नाही, ब्लर दिसतंय.
फ्लॅश करा, फ्लॅश करा, flash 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 flash. Light नाही ना हो?
संध्याकाळी येते.
संध्याकाळी येते.
गव्हर्नमेंट येते त्यांना.
हा. पाऊस पडला तर आणि काय?
किती वर्ष पूर्वीच आहे?
काय माहिती नाही, 1400 वर्ष झाली म्हणते.
1400 वर्ष.
हा, राम मी आलशीचं नरसिंह मंदिर ते हे मंदिर कवा बांधलं बघितलं का आलशीचं मंदिर?
हा.
आलशीत लय मोठं आहे, ते मोठं असं
हाईटला आहे त्याला.
हा.
हाईटला उंच लय आहे त्याला.
लय आहे. आणि वाटा बी लय आहे त्याचा.
चला, धन्यवाद मावशी.
त्या देवाची पालखी येते.
हा.
त्या देवाची पालखी येते, जत्रा होते.
त्या साईडनं फ्लॅश मारून जरा सगळे येतो बघा.
हा, बरोबर, फ्लॅश मारतो म्हणजे.
काय तर फोन ठेवते.
म्हणजे कसलं फ्लॅश आहे बघ, हे आहे सगळ्यांनी थोडं चमकाय.
इथं बा, इथं बा.
आणि ह्याच्या काय सांग, सिमेंट जरा बी नाही आला.
जरा पण
मेन वैशिष्ट्य म्हटलं त्याचं
बांधकाम हे सिमेंटने नाही केलंय.
सिमेंटचं केलं नाही.
हां, म्हणजे हे पूर्ण दगडाचं आहे.
पुरं दगडात ठेवलेलं आहे.
अच्छा, ओके ओके. खूप असं सुंदर नजारा आहे. जिथे बघू तितपत सगळी हिरवळ हिरवळ. खूप छान. पावसातील हा नजारा आकर्षण करून घेतो पर्यटकांना. आणि हे आमचे मित्र रोहित, नागेंद्र, शुभम आणि अजून दोघे कुठे गेलेत?
नागेंद्र, शुभम, तिकडं.
आणि ते दोघे बाकीचे आहेत ते अळमी शोधायला गेलेत.
या कुंड्यातली आम्ही गावली का नाही?
तू सावकाश जा, घसरशील हा. बुळबुळीत जागेवर पाय ठेवू नको.
शेतात नाही आंबे करून शोधूस.
त्या दगडाकडे जाऊन मग video करूया.
हा हा.
दगडावरती मी एकदा video काढलेला.
सावकाश चला.
मी मुद्दा माझ्या नवीन
लाल उंदीर होता एवढा एवढा.
मामा, लाइटिंगची व्यवस्था आहे इथं.
हा, गव्हर्नमेंटने आता सुविधा केली असेल. पण खूप असा सुंदर नजारा. या गावाचं नाव काय?
रामतीर्थ.
रामतीर्थ. अच्छा, या मंदिराचं नाव रामतीर्थ आहे की गाव? हा अक्का कोणतं गाव?
हे मंदिरचं नाव रामतीर्थ. इकडं मातीगड, इकडं हलती.
अच्छा, तालुका?
इकडं पुरा खानापूर, बेळगाव.
जिल्हा बघा बेळगावची खासियत, इथे श्री प्रभू राम अवतरले होते आणि पांडवांनी हे भव्य असं सुंदर असं मंदिर उभारलं आहे, बघू शकतात. आणि प्युअर ना सिमेंट ना काही, फक्त दगडाने रचलं आहे. खूप छान.
आणि मनातील कोणतीही इच्छा धरून हे जर दगड असे एकामेकावर ठेवले, ते पडले नाही तर मग इच्छा पूर्ण होते.
अच्छा,
आणि काही पूर्ण झालं म्हणजे ते.
म्हणजे असे दगड रचले पाहिजे.
असे रचले पाहिजे, तिथं रचले तसे रचले पाहिजे.
अच्छा, मग इच्छा पूर्ण होते.
तिकडे उभे
म्हणजे असे हे दगड रचलात आणि एखादी तुम्ही इच्छा मनात धरलात तरी पूर्ण होते, असं इकडच्या ग्रामस्थांचं मानणं आहे. असो, प्रत्येकाची भक्ती, प्रत्येकाचे विचार आणि प्रत्येकाची श्रद्धा.
फुल मंदिरचा video, फुल
खूप छान.
तिसरा वाटा माझा बघ आता.
इकडे वरती
ठीक आहे, ऐका, तिसरा वाटा माझा बघ आता.
हा
घे की रे बाबा.
घे कुणा घे बाय सुमना.
ते बॅगेत घाल बे, ह्याच्यातच
कशात घेऊ बे? ह्यातच घालूया
त्यात
घाल ना,
की.
नको, पिशवी फुल झाली ती काढून नको तिथे.
त्या ह्याच्यात घाल.
ह्यात घालायचे.
हा
चटणीचं काय लागत नाही न्यायला.
चाल
काय नाही, त्याची पण धुवायचीच आहेत ना ती.
घाल दे.
तुला एक काम सांगतो ऐक, तिथनं जा वर, तिथं वरती असणार बघ अळंबी, जा.
त्यात काय,
दवा ठेवला ते.
अबे जा की बे वरती,
तो बंद आहे
जा वरती जा.
नसणार बे, कुठे दिसाले कुठे?
इथून बघ दिसतायत.
म्हणजे
समोर बघायचं होते.
आत आत
ते एक सोडलास की बे.
इथे असणार रे मी, कारण की हे असं आहे ना वाळू ह्याच्यासारखं आहे.
हे असे कळे पाहिजेत बे, या हिट बाई असे, हे असे कळे पाहिजेत.
पाडलास की एक
चला
ते इथे ते एक काढ बे,
तुला आलं बघ की,
आणि कळे अवेलेबल.
थांबलेलं रे.
ते एक काढ.
टाक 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 नको नको, ते समोर बघायचं.
काय झालं? इथे एक एक टाक.
खराब झाले ते.
काय झालं
ते असणार,
बे? हे करू नको बे.
तेवढाच भागाला लागलाय ते.
नाही तुला समजत नाही भाऊ, तू बघायला गेलो तो.
मी काय एवढा काय बंद आहे का?
लवडा असं असं असं.
बघालो ते आम्ही गावले तर काय सांग, घरात फुल राडा.
हा मग आज डबल जेवशील.
डबल जीवेल आणि काय लय वाईट, लय चांगलं काम केला म्हणतात बघ.
शाबाश की, जा की
येऊ मी वरती.
नको
ए नको,
चौकात जा.
नको नको
ए नको, थांब ए, थांब तू तू इथे.
खालती राजा.
नको, थांब मी बघतो थांब.
बिचाराचा कॉन्फिडन्स लो केला. <laughs> जातो जातो.
बोल की.
तुमच्या फक्त समोर लवड्याला
काय नाही फिरायला आलोय. हा बोल, घराकडे जाऊन करतो की फोन नंतर. बाहेर आहे,
त्या म्हटली तू त्याला.
रामतीर्थला आलोय मी.
हॅलो.
करतो नंतर.
ए लावडा.
पळू नका बे तुम्ही आणि असं काय करायला? छोट माणसानं होती का मारते? मारत नाही ती, तसं का पळाला?
लावड्या आहे बघ.
हा.
ए ए मामा
ए मारा.
मामा तुम्ही संपर्क
लफडे आहेत रात्री.
ए, फुलं आहेत ती.
ट्रॅक्टर कुठं पण चढते.
ड्रायव्हर पक्का पाहिजे तू म्हणतात आणि नाग्या.
मगाशी नाग्याला लय डील घेतला गाडीवर नाही येताना, लय डील घेतलं नाग्याचे.
हा हा कसं काय? कसं काय?
हा मजा.
काय दिल घेतलं काय माझ दिल घेतलं हा?
काय म्हणतो ना माझ्याला म्हटलो माझ्या पक्का ड्रायव्हर लय गाड्या चालून तुला तुला म्हटलं.
हात घालतात का पोट घालतात म्हणशील का नाही?
समजलं नाही तुला.